नमस्कार. Analyser Divine चॅनलवर असे विषय मुद्दाम मी घेऊन येतो आहे. मुद्दाम म्हणजे काही मुद्दे असे मांडले पाहिजेत, असे आले पाहिजेत आपल्या समोर की ज्यावर धर्म, संस्कृती, सांस्कृतिक या विषयाची चर्चा झाली पाहिजे. एक गाणं आपण नेहमी ऐकतो, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देशन धर्मापायी प्राण घेतल हाती. यातल्या देव देश आणि धर्मापायी प्राण घेतलं हाती हे वाक्य फारच भावून जातं आणि आपण अगदी हातावर प्राण घेऊन फिरायची भाषा करू लागतो. हे हातावर प्राण घेणं म्हणजे नेमकं काय आहे? देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी प्राण हातावर घेणं म्हणजे काय आहे? मुळात शत्रूशी सरळ सरळ युद्ध होणार आहे आणि शत्रू आपल्या फटक्यात संपणार आहे किंवा शत्रूच्या फटक्यानं आपण संपणार आहोत याची जाणीव असेल तेव्हा देवदेशन धर्मापायी प्राण घेतलं हाती असं म्हणत हाती प्राण घेऊन फिरण्यात मजा असते. युद्धभूमी आपली आहे, शत्रू काय करणार आहे हे माहीत आहे, कुणाचे डावपेच काय असणार आहेत हे माहीत आहे, आपण काय शिकलोत याविषयीचा विश्वास आपल्या मनामध्ये आहे, तेव्हा असे हातावर प्राण घेऊन जाणं बरं आहे. माहीत काहीच नाही, घनघोर अंधारी रात्र आहे आणि हातात प्राण घेऊन चाललो, आपला प्राण निष्कारण जाणार आहे एवढं नक्की आहे. म्हणून काय काळजी घेतली पाहिजे? मला एक तुम्हाला स्वप्न सांगायचं आहे. स्वप्न असं आहे की रात्री गाढ झोप लागलेली असताना मला एक स्वप्न पडलं. स्वप्न असं पडलं की एक महापूर आलाय, पाऊस चालू आहे आणि या पावसाच्या महापुरामध्ये एका खळखळ वाहणाऱ्या खोल असलेल्या नदीमध्ये मी अचानक पाय घसरून पडलोय, पाण्याने मला आत ओढलंय, आता मी पाण्यात बुडून मरणार आहे. वाचवायचा प्रयत्न करतोय स्वतःला, पण मी वाचवू शकत नाहीये. रात्री असलेल्या आजूबाजूला असलेल्या लोकांना रात्री कळलंय मी पडलोय म्हणून, ते दोरी बेरी घेऊन आलेत, पण नदीत दोरी टाकता येत नाहीये. वाचविण्याची सगळी साधनं तिथं आहेत, पण मला वाचवता येत नाहीये. आता मी बुडून मरणार. दरदरून घाम फुटलाय अंगाला माझ्या अंथरणात. मग मला वाचवायचा मार्ग कोणता? मला वाचवायचा एकमेव मार्ग आहे मला झोपेतून जाग करणे. जेव्हा माझी झोप संपेल तेव्हा स्वप्न संपेल आणि मला कळेल की मी नदीत नाही अंथरणात आहे. सोपं आहे ना? तसं आपलं काही झालंय का हे बघितलं पाहिजे.
म्हणजे पाणी नाही आहे, नदीत पडलेलो नाही आहे, पण आपण झोपी गेलोय. झोपी का गेलोय? तर अविश्रांत मेहनत घेतली म्हणून झोपी गेलोय, थकवा आलाय म्हणून झोपी गेलोय. भयाची एक अदृश्य नदी आपल्या सगळ्याला एवढे भयात टाकते आहे की आपण जागे व्हायलाच तयार नाही आहोत. त्यासाठी जागं होणं आवश्यक आहे. आपण निद्रेतून बाजूला येणं आवश्यक आहे. आपण काहीच करत नाही हा आपल्या मनातला भाव आपल्याला भलतच काहीतरी करायला लावतोय आणि आपल्याला अघोरी करतो आहे. म्हणजे काय झालंय, आम्ही आमच्या सगळ्या चिंता दुसऱ्यावर सोपवल्यात, सरकारवर सोपवल्यात आणि आमच्या मनात विश्वास एक आहे की आम्ही आमच्या सरकारला आपलं सर्वस्व मानलं. म्हणजे आम्ही हिंदुत्वाची बाजू घेऊन एक सरकार निवडून आणलं, मग त्या सरकारने हिंदुत्वासाठी सगळंच करायला पाहिजे असं आम्हाला वाटू लागलं. सरकार सगळंच करेल याचा विश्वास आमच्या मनामध्ये आला. आम्ही निर्धास्त झालो, सरकारवर सोपवलं आणि आम्ही सरकारनं काही केलं नाही म्हणून स्वतःला असुरक्षित करू लागलो आणि मग सरकारवरच दोषारोप करत देव, देश आणि धर्म वाचवायचा म्हणून आम्ही आमच्या हातात सूत्र घेऊ लागलो. ही सूत्र घेताना आम्ही काहीतरी चुकतोय, आमची काहीतरी गडबड होतीये हे आमच्या लक्षातच येत नव्हतं. परिणाम आम्ही आमचं सरकार म्हणून गाय वाचवायला व्हिडिओ शूटिंग केली. आम्ही आमचा पराक्रम दिसावा म्हणून आम्ही स्वतःला त्यात घेतलं. ज्यांनी गायी आणल्या होत्या त्यांनी पोलिसात केस टाकली, ती केस आमच्या लोकांवरती पडली. मग आपलं सरकार असून आपल्यावरती केस कसा असा प्रश्न आपल्याला पडला. आपल्या सरकारला आपणच दोष देऊ लागलो. मग अटक झाली तर कशी काय असा प्रश्न विचारू लागलो. त्याच्यापेक्षाही भयंकर गोष्ट म्हणजे आम्ही काही अघोरी कृत्य करू लागलो. आम्ही वाटेल ते बोलू लागलो. जसे आमची शर्मिष्ठा पलोनी बोलली, शब्दांचं भान राहिलं नाही. शर्मिष्ठाच्या भावनांविषयी माझ्या मनात आक्षेप नाही, पण शब्दांचं भान राहिलं नाही. काय होईल असं वाटलं. पश्चिम बंगालचे पोलीस जागे झाले, शर्मिष्ठाला घेऊन गेले. मग तिला वाचवायला कसं कोणी आलं नाही हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडला. बघा बघा, हे उरूस बंद केला नाही, तो उरूस बंद केला नाही, इथला मदार हटवली नाही, तिथला दर्गा हटवला नाही, इथलं अतिक्रमण काढलं नाही, तिथलं अतिक्रमण काढलं नाही, मग काय चाललंय तुमच्या राज्यात, असं कसं होऊ शकतं, हा प्रश्न आम्हाला पडायला लागला. आणि पर्याय म्हणून, काम म्हणून आपण काय करायला लागलो, फेसबुकवर लिहायला लागलो, ट्विटरवर लिहायला लागलो, मोर्चे काढायला लागलो, दंगल करायचा प्रयत्न करायला लागलो. तर होईल काय, ही व्यवस्था आमचा बळी घेईल, ही व्यवस्था आमचा बळी घेईल. सरकार तुमचं आहे, व्यवस्था तुमची नाही आहे.
आणि सरकार व्यवस्थेवर चालतं हे लक्षात ठेवा. तुमच्या देशाचं न्यायालय पुण्यामधल्या खदिजाबाबत वेगळी भूमिका घेतं, देशावर टीका करून सुद्धा तिला जामिनाचा अधिकार आहे असं सांगतं, आणि तुमचं न्यायालय शर्मिष्ठाला मात्र नीट वाग असं सांगून कोठडीत पाठवतं. न्याय व्यवस्था तुमची नाही आहे, ती या लोकांनी अशा स्वरूपात उभी केली आहे की तुम्हा बहुसंख्यांनी सहन करायचं आणि अल्पसंख्याकांनी तुमच्यावर शिरजोरी करत जायचं, ही व्यवस्था निर्माण करून ठेवलेली आहे. इथलं सरकार, इथले नियम, इथले कायदे हे तुमच्या बाजूनी नाहीत हे लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी हे तुमच्या लक्षात येईल त्या दिवशी गडबड होईल, त्या दिवशी बदल होईल. मित्रो, या व्यवस्थेत तुम्हाला जावं लागेल. ही व्यवस्था बदलविण्यासाठीचे प्रयत्न करावे लागतील. 4-2 वर्षात, 5 वर्षात तुमचं सरकार आलं, तुमच्या विचारांचं सरकार आलं म्हणून आमूलाग्र बदल होईल असं नव्हे. आत्ता बघा जरा बदल दिसतोय, जो बदल मला स्पष्टपणे सांगता येत नाही, कारण इथे राजकीय भाष्य मला करायचं नाहीये. धर्म म्हणून तुमचे विचार मानणारे, त्याला समजणारे आणि त्याचं अनुकरण करणारे व्यवस्थेमध्ये बसले पाहिजेत हे लक्षात ठेवा, तरच तुम्ही बदल घडवू शकाल. अन्यथा तुमचा बळीच जाईल, हाती घेतलेले प्राण तसेच वाया जातील, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.